अरे मार्गदर्शन में आज पे आठ परिमंडल पा आज आपल्याकडे महाराष्ट्र वर्धापन सप्ताह या निमित्ताने माननीय पोलीस आयुक्त नागपूर सिटी रवींद्र सर यांच्या मार्गदर्शनात आपण झोन फाईव्ह जो आहे शहरातील त्याच्यातील जो दारूबंदीचा मुद्देमाल आहे जवळपास दोन दो हजार वीस या वर्षापासूनचा मुद्देमाल आहे चारशे दोन गुन्ह्यांमधील जवळपास साठ लाखाचा मुद्देमाल आपण आज इथे डिस्ट्रॉय करणार आहोत यामध्ये जवळपास एक वीस हजार आठशे चोवीस बॉटल्स आहेत त्याच्यामध्ये देसी लिकर असेल विदेशी लिकर असेल म्हणजे इंडियन मेड फॉरेन लिकर असेल अगदी प्रीमियम लिकर असेल या सर्व प्रकारच्या लिकर्स आहेत मोह पुलाचे देखील जवळपास तीनशे पंचेचाळीस लिटर एवढी क्वांटिटीचे लिकर, लिकर आपण आज इथे डिस्ट्रॉय करणार आहोत त्यासोबतच अजून एक महत्त्वाचा पॉईंट आपण डिस्ट्रॉय करून हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली कसं होईल जसं की ज्या बॉटल्स वगैरे आहेत त्यांना जमिनीखाली न पुरता त्यांचं योग्य डिस्पोजल होईल त्याची देखील आपण इथे काळजी घेत आहोत आणि हे सर्व दोन हजार वीसपासूनचा एवढ्या मोठ्या किमतीचा मुद्देमाल हा सर्व डिस्पोज करण्यासाठी जवळपास साठ लाखाचा यामध्ये आमचे सर्व झोन फाईव्हचे जे पोलीस स्टेशन इन्चार्जेस आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे आणि त्या त्या पुलीस स्टेशनमधील जे मुद्देमालाचे मोरील आहेत त्यांनी सर्व पेपरवर्क कोर्टाची परवानगी एक्साईज डिपार्टमेंटसोबत कम्युनिकेशन त्यांची परवानगी आणि या सर्व गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे केल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात आज आपण हा मुद्देमाल डिस्ट्रॉय करू शकत आहोत कुठल्या